केंद्र सरकारच्या स्मार्ट प्रीपेड मीटरच्या धोरणाच्या विरोधात कुरुंदवाड येथील शेतकरी, वीज ग्राहक आणि विविध पक्ष संघटनांच्या वतीनं कुरुंदवाड वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर एल्गार मोर्चा काढून धडक देण्यात आली. प्रीपेड मीटर सक्ती रद्द करावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. पालिका चौकातून सकाळी अकरा वाजता तानाजी आलासे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून सोडला होता. वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर मोर्चा येताच कंपनीनं गेटला कुलूप लावल्यानं संतप्त माजी नगरसेवक राजू आवळे यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांच्यावर हल्लाबोल करत प्रश्नांची सरबत्ती केली. प्रीपेड मीटर अध्यादेशाची होळी करून बोंबठोक करण्यात आला. यावेळी बोलताना माजी शहराध्यक्ष आलासे म्हणाले, राज्यातील सव्वा दोन कोटी ग्राहक आणि जिल्ह्यात सतरा लाख ग्राहकांना प्रीपेड मीटर बसवण्याचे आदेश दिले गेलेत. या प्रक्रियेतील लहान ग्राहक आणि शेतीपंपधारकांना होणाऱ्या आर्थिक तोट्याबद्दल शेतकऱ्यांनी, ग्राहकांनी चिंता व्यक्त केली. स्मार्ट प्रीपेड मीटरसाठी सत्तावीस हजार कोटी रुपयांची निविदा काढली गेली आहे. मात्र ग्राहकांना आगाऊ पैसे देण्याची सक्ती ग्राहकांच्या हक्कावर प्रहार करणारी आहे. प्रीपेड मीटर शेतकरी, यंत्रमागधारक, व्यावसायिक आणि सामान्य नागरिकांसाठी घातक ठरणार आहे. आकस्मिक रिचार्ज, वीज पुरवठ्याचा अविश्वासू व्यवहार यामुळे सर्व स्तर त्रस्त होणार आहे. वीज ही मूलभूत गरज असून तिच्यावर प्रीपेड मीटरची सक्ती करणं अन्यायकारक आहे. ही सक्ती तात्काळ रद्द करावी अशी मागणी यावेळी शिवसेनेचे संजय अनुसे, महिपती बाबर, दयानंद मालवेकर, रामभाऊ मोहिते, अजित देसाई, रघु नाईक, रमेश भुजुगडे, भीमराव पाटील, विश्वास बालेघाटे, अविनाश गुदले, बाळासाहेब कांबळे, राजू आवळे, बबलू पवार आदींनी आपल्या भाषणातून केले. मोर्चात कुमार माने, हर्षद बागवान, सर्जेराव बागडी, आसिफ घोरी, जितेंद्र साळुंखे, आयुब पट्टेकरी, प्रवीण खबाले, दिलीप बंडगर, शाहीर आवळे, विजय भोसले, रामभाऊ माळी, बापूसो आजगे, जय कडाळे, विजय गायकवाड, गोपाळ चव्हाण, सुरेश बिंदगे, मुकुंद सावगावे, अशफाक हुक्केरे, आप्पासाहेब भोसले, विजय माने, शब्बीर भिलवडे, एन डी पाटील आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतीच्या कल्याणासाठी आहे, त्यामुळे हे खाजगीकरण थांबलं पाहिजे. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षामार्फत आम्ही या आंदोलनाला पाठिंबा देतो व उद्याच्या काळात जे आंदोलन उभारलेले स्मार्ट मीटरच्या विरोधात ते जन आंदोलन असेल, याची दखल या ठिकाणी वीज वितरण कंपनीने घ्यावी व हा मोर्चा, या मोर्चाला सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.